पत्ता नाही, कुठं जाऊन बसले काय माहित सकाळचे. सकाळपासून वाट बघते तरी बाबाचा पत्ता नाही. असंच करतात, येता गेले का तिला जाऊनच बसतात. भेटला असेल कोणी द्यायला. वाट बघते आता मी. यावं पटकन याय ना, लय वेळची वाट बघायली मी, मला बोर झालं. फोन आला बाई मला, कोणाचा आला? आले का?
मग.
लयच लवकर आले.
मग काय करायचं होतं?
काय नव्हतं, त्याची वाट बघू लागली मी.
जेवण केलं?
नाही, हे तुमची वाट बघू लागली.
पाहिजे बापरे, आज तर पाहिलं. कोणता दिवस उगला?
दिवस
इकडून उगला का तिकडून?
सगळीकच उघडले आज दिवस.
हा का?
हम्म.
अरे शिरप्याकडे गेलो.
हम्म.
आम्हाला घ्यायची होती क्वार्टर.
हम्म.
पण ते लय फुकट आहे.
मग?
ते म्हणे आपण काय करू, तुम्ही अर्धा अर्धा खर्च करू. म्हणलं मला नाही करायचं.
घरी होते ना मग आपल्या.
त्याच्यामुळं मग ते म्हणे नाही नाही, आज तू कर उद्या मी. मी त्याला म्हणलं फोन आला अर्जंट असं.
बरं झालं तुम्ही नाही पिले, मी तुमची वाटच बघत होते.
हा.
हो.
चल मग काय करते.
आणू का मी?
हा. दारू लोटून घे, कोणी शिरपे परत माग माग त्याला माहीत राहतं.
हा ते
पण मागूनच पॅक करू ना.
हा, इकडे बाटल्या पाहिजे डबल ते हा त्या घरात आहे ना.
तेव्हा जर आला ना लय अवघड माणूस तो.
हा.
दारू पिऊन घे ना आपली. लयच गरमवर आलं भाऊ.
काही खायला आणायचं होतं ना.
आपलं आहे ना, आहे ना रे. अजून काय खायचं?
हा, दुसरं काही.
दुसरं काय पाहिजे होतं?
दुसरं काही मुरमुरे वगैरे.
चिप्स. शेवचिवड्या दुकान बंद होती.
हो का?
हम्म.
ते टाकून ठेवली ती मी.
याच्यात?
हो मग.
अरे असे पोरं सोरण पिलं मग अवघड आहे ना.
नाही बाबा, वेगळी ठेवली होती.
कर मग.
बरं ना पॅक.
याला आपल्याला जर कोणा पाहिलं ना, ये ना.
दादा आपण कुठं, आपण घरातच पितो.
नाही, नवरा बायको पिते म्हणून याला गावातले आप जाईन बाय आपली.
हम्म.
असे नवरा बायको कोण दारू पिते का?
एवढं टाकायले का?
मग.
उलू पिण्यात मज्जा.
बरं आहे. तू मैत्रिणीला तर सांगत नाही ना?
नाही नाही, मी नाही सांगत कोणाला घराच्या.
सांगू नको बरं का, नाही तर एखाद्या बोलता बोलता म्हणते.
उम्हम. ते सांगून कधी अख्खं गाव ते सांगून चर्चा करू आपण.
हा.
मग नवरा पिते, ही बी पिते.
तू ती मैत्रिणीला पिते का?
कोण देऊ?
ती नाही का गोव्याची?
हा, तुम्हाला कोण सांगितलं होतं?
मग
माहिती? अहो ती काय रोज पिते, ती अशीच पिते एका टायमाला.
तिला आण नाही एक दिवस मग.
नका.
आण ना आपल्या घरी.
तुम्ही तिलाच घेऊन फिरसाल, मला घेऊन फिरणारच नाही प्यायला मग.
अरे आपण ते का सोबत पिऊन म्हणे, तिला काय घेऊन पिऊन?
नाही बरं, आपण दोघंच. मी जाऊ का तिच्याकडं?
हम्म?
जाऊ द्या ना.
तिला आण आपल्याकडं.
तिच्याकडे पार्टी आहे.
बरं घे. तुला कळत नाही बाबा, लय साठ केलं का बापरे.
असंच पाहिजे हो.
तुला समजत नाही, लयच मोगम काम आहे तो.
संपली बरं का, एवढीच होती आता.
आणून घेऊ रे.
संध्याकाळी पार्सल घेऊन या.
तू म्हणते ताण घेते.
तेवढं तरी बरं झालं ना, आणून देते.
बरं मग काय अजून तुला सांगू का?
बस बस बस. हा.
मित्रात गंज पितो पण मजा नाही येत.
नाही.
तुला काय सांग, जी पिण्यात मजा आहे ना तो बाहेर नाही.
मी तुम्हाला बोलत राहते आपण दोघं पी जाऊ पी जाऊ.
तू जर नसते पिले मग काय अवघड.
मग
तू बरं झालं तू जोडीदार आहे.
हम्म.
जादा आली काय तुला? हा?
नाही हो.
मग काय?
घ्या ना, त्यात माशी कशी पडल.
मग असे मरून नाही त्याच्यात.
मग शिरप्या काय म्हणे अजून?
शिरप्या काय काय म्हणून लय फुकटे आहे.
शिरप्या लय फुकटे आहे. ते ते वहिनी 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 करते इकडे थोडं पाहिजे, त्याला वाटतं दिसतं काय.
बरं मला एक ध्यानात एक विचारू का?
हम्म.
तू कोण रावला रात्री ऐकलं तू आहे ना
रात.
हा.
अंगावर घेऊन नाही ना गोधडीच्या आतून फोनवर पण सोबत बोलते.
हम्म. मी मग तुम्ही रात्रीच कोण नाही बोलले मला?
मला ऐकून घ्या काय आहे, काही नाही.
मग काय ऐकलं तुम्ही? काय काय बोलले मी?
कोणासोबत बोलते सांग पहिले.
नाही हो, फ्रेंड होती माझी.
खरं सांग. फ्रेंडचं नाव राहुल आहे काय?
राहुल?
मग
मी नाव घेतलं तर काय?
मग
नाही ऐकलं काय नाही. अहो ते नाही का माझं कॉलेज फ्रेंड येतो.
मग कधी सांगा ते मला?
मी म्हणा जाऊ दे, तुम्ही मला सांगितलं तुम्ही मला मारसाल म्हणून.
कधीपासून आहे तुमचं लफडं?
मी कॉलेजला होते तेव्हापासूनच आहे.
मी लफडं म्हणलो, तू म्हणलं लफडं नाही हो, फ्रेंडशिप सांगू राहिलं ना.
हं.
हं.
अहो लफडं नाही, फ्रेंडशिप.
फ्रेंडशिप फक्त फ्रेंडशिप.
अरे पण तो सांगायला पाहिजे ना.
चुकलं हो माझं. का हो तुम्ही मला असं बोलता?
हम्म.
तुम्ही कोणाला बोलता एक दोन दोन तास दारात बसून? आ? तुम्ही पर्संट असं जाऊन बोलता?
मित्र बरोबर.
अ?
आणि ते मित्राला कळत मी संडासमध्ये कधी फोन करते.
मित्र संडासमध्ये बोलतात काय?
मग
आणि मित्राचं नाव काय?
मित्राचं नाव आहे बाबूराव.
बाबूराव का बकुळा?
बकुळा.
हा.
आपलं मी ओळखी.
चक नाही चुक नाही.
कोण बकुळा?
ऐकलं ऐकलं मी ते तुम्हाला मी तुम्ही बोलता ना.
कोण बकुळा? हम्म. मला माहिती आहे.
हा, आता खरं सांगता का?
हम्म.
मला सगळं माहीत झालं, पण मी काही बोलले नाही.
ह्या बाय, तुला आता चढली.
चढली नाही मला.
तू आहे ना, तू पिऊन घे बरं.
मला चढली नाही.
तू आहे ना आता चढली, काही बोलू राहिली. नाव घेऊ लोकांना जर ऐकलं तर मार खावं लागल.
मला सांगा बकुळा कोण आहे?
मला नाही माहिती का?
हे बा आता लपण्यात मजा नाही हा, मला सगळं माहिती. तुमचे मेसेज वगैरे मी सगळं पाहिलं.
कधी? मग तावच काऊन नाही धरला मोबाईल?
जाऊ दे म्हणलं यांना.
ऐक, तुला आहे ना जादा झाली, तू पिऊन आहे ना आता जेवून घेऊन.
मेसेजवर काय होतं? I love you आ सांगा पटकन मला.
बाहेर जरा आवाज
मग मी बी I love you म्हणे ना दुसऱ्यांना.
कस काय म्हणशील तू?
मग मी बी बोल, मग सांगा मला.
अरे मी कधी म्हणलो?
मेसेजवर माझी स्क्रीनशॉट काढून दिला होता मी.
ते या व्हिडिओचा का उल्लेख करा आता बाहेर.
हे तू रात्री आणि मी गावाला गेली, 2 दिवस गावाला गेली, तुम्ही बकुळाच्या घरी काला गेलते?
कधी?
काला गेलते?
कोण म्हणतो होतं? काय कॅमेरा लागला काय तुझ्या घराला?
कॅमेरा नाही, ती माझी मैत्री, माझ्या माहेरात माझ्या किती मैत्रीण येतात.
काय म्हणे ते नंदा? त्या नंदीचं ना काय ऐकू तू?
तिच्या फोनवर कोणतरी पाठवली वाटते.
काय पाठवलं?
तिच्या नंबरवर मी नाही, हा मला फोन करत होता, तर मग तिला माझ्या फोनात बॅलन्स नव्हतं, तर मी त्या इकडून कोणाच्या तरी नंबरवरून तिला फोन लावला होता.
हम्म. हम्म.
तर मग तिला ते व्हिडिओ सेंड केला कोणतरी.
काय होत त्याचं? काय होतं?
त्या व्हिडिओमध्ये मी रात्रीच्या घरी गेले.
हम्म. हम्म.
दूध मागायला गेले तिच्या घरी तुम्ही? दूध मागायला
अच्छा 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 अच्छा, त्या बकुळाच्या घरी.
बायको असताना दूध मागायला गेले तुम्ही?
बरं जाऊ दे आता. खरं सांगू का, मैत्रीण येते.
हम्म. मग काय सांगता तुम्ही?
पण मला वाटलं जाऊ दे, तू गैरसमज करशील नऊ का आपल्यात प्रपंचाचा नाश.
मग मी म्हणून त्यामुळे तुम्हाला सांगितलं.
ते फक्त माझी आहे ना खास मैत्रीण आहे, आम्ही काही नाही, फक्त भेटतो बोलतो.
मग ते मी माझा खास मित्रच आहे ना, मग राहुल्या.
मग तू काय?
आम्ही म्हणजे फक्त असं काही करत नाही, फक्त आम्ही फक्त बोलतो.
आम्ही पण नाही करीत बाई. मला करायचं असतं तर मग तुझ्यासोबत काय लग्न केलं असतं?
हा,
पी, तुला जे आजार झाला तुला उकरून काढून राहिली आता काही.
पण बायको असताना तुम्ही लोकांच्या घरी जातच का?
आता बायको नसलं शेजारी पाजारीच काम येते.
मग असं घेतच नाही.
आता मैत्रीण सोडून जा.
तिला मा बापाच्या घरी म्हशी येतं ना.
हे नंदीचं ना काय ऐकू, नंदी माझ्यावर लाईन मारती.
अहो नंदी तुमच्या माहिती का, तुम्ही नंदीवर मारता.
हा, म्हणून बकुळा मैत्रीण म्हणून गेलतो घरी मी.
त्या नंदीने मला सगळं, नंदीने सगळं सांगितलं मला.
तीच ना काय करू.
ते म्हणे तुझा नवरा म्हणते बाई तुला मी
ती उलट मला म्हणे, तो बायको घरी नाही, माझ्याकडे या म्हणे, तुम्हाला जे लागलं ते करून देते म्हणे.
ते म्हणते ती म्हणते तुझा नवरा असं म्हणते की तुला साडी घेतो, तुला तुला सोनं करतो, फक्त मला करून दे.
नाही रे, खोटं बोल.
मी करत नाही.
बकुळा फक्त मैत्रीण आहे, तिच्या माझा संबंध नाही.
आणि तिला दूध मागत आता.
मग जा, तू नाही असलं दूध माझ्याकडे देणारच आहे तिला.
तिच्या घरी तर गाई नाही, शेळ्या नाही, ती काचं दूध काढून दिला आता मी गेलो. आ.
तुला काय म्हणायचं आहे नेमकी? तू सर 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 नेमकं काय म्हणायचं आहे तुला?
तुमची मैत्रीणच नाही, तुमचं मैत्रीण नाही, मैत्रीणच्या नावाखाली तुमचं लपड आहे.
हम्म. ए पागल.
माझं तर फक्त मित्रच आहे. तू कुठं राहते?
मग तू अजून लपडा असं.
तू कुठं राहते? तू राहत अहो
तो आणि राहुलचा लपडा आहे कॉलेज पासून आहे. मला सुद्धा बा एका जणानं सांगितलं.
ते आर्मी मध्ये आहे, ते तिकडे राहते, मी इकडे राहते, पण आम्ही कॉलेजला ते सॉरी आम्ही फोनवरच बोलते.
आणि मग मी एक दिवस दूध गेल.
अहो तुम्ही नाही घरात जाता 12 वाजता, रात्री 12 वाजता तुम्ही घरात जाता, मग घरात काय केलं मला माहिती का? अहो तुमचं काय माहिती नाही, तुमचं लफड आहे लफड.
नाही रे, असं काही म्हणू नको. तिला जर माहीत झालं तर दोघाला मारी बरं का आपल्याला.
तिच्या नवऱ्या सांगू.
तो डोका खराब झाला का? तुला फारकतीच घ्यावं लागेल मग.
डोकं नाही, एवढी चांगली बायको असून अप्सरा.
अरे तू पण चांगली आहे. तू असा संशय नको धरू.
अप्सरा आहे ना. लफडच आहे तुमचं, लफडेबाज नवरा.
ए बस का, पिली आपली जादा झाली, लपड लपड करू आली लोकांचे नाव घेऊन.
लफडेबाज नवरा भेटला मला देवा, काय नशीब फुटकरे आहे माझं.
मार खायचंय का तुला? मारीन बर का आता.
आणि घराच्या दे ते बकडीच्या घरी मी.
ए तुला सांगितलं ना, हा पागल आहे काय तू?
काय? काय?
बकलंच का नाव घेऊन राहिली? हा काय आलं, काय लपड?
मग लफड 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 माझ्या संग लफड कर, बायको आहे ना बाबा.
चल तुला माग नेऊनच ठोकेल. चल वर.
तुला बायको आहे ना, बायको आहे ना, पण कशा लफडे?
हं? चल तुला
अहो नका ना, अहो नका, आ नका ना हो. नका.
येशील का नाव तुझं?
तुम्ही तुम्ही लफडे करतात, मला ठोकता का?
येशील त्याचं?
नका ना.
येशील त्याचं ना?
हा घेते मी.
हं?
हा.
परत काय?
नका नका, काय घेते घरी.
अरे परत घेतलं? हं?
नका नका ना.
मारू का मारू?
नका.
फक्त तू नाव घे आता. काय आलं लोकांचं नाव घेते?
तुम्ही फक्त माझ्या दारात दिसा.
हा.
झोपते आता मी, झोपते मी. लय ठोकले यानं मला. लफडेबाज नवरा.